सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत Hanna ची सुटकेस, कॅरन लिव्हाईन यांनी लिहिलेलं हे पुस्तक, ज्याचा मराठी अनुवाद माधुरी पुरंदरे यांनी केलेला आहे. तर बघूया इकडे फ्युमिकोला तेरेत्सिनला काय सापडलं. तेरेत्सिन, जुलै 2000. फ्युमिकोचा विश्वासच बसेना. ती स्वतःवर आणि स्वतःच्या दुर्दैवावर खूप चिडली. आपण इतक्या दूरपर्यंत यावं आणि आपल्याला मदत करू शकतील असे सगळेजण नेमके सुट्टीवर गेलेले असावेत. या तेरेत्सिन संग्रहालयात यायला आपण इतका चुकीचा दिवस कसा काय निवडला? इतक्या कशा आपण मूर्ख? आता काय करावं? माथ्यावरच्या सूर्याचं प्रखर ऊन फ्युमिकोला भाजून काढत होतं. निराशेमुळे तिचे डोळे भरून आले आणि गालावरून अश्रू उघळले. तिनं पुन्हा एकदा संग्रहालयात जाऊन एक प्रयत्न करण्याचं ठरवलं आणि सगळ्याचा पुन्हा एकदा विचार करायचं पण ठरवलं. कदाचित एखादी वेगळी कल्पना सुचेल अशी आशा होती. आतल्या स्वागत कक्षात एका बाकावर फ्युमिको बसली आणि त्याचवेळी तिला कसली तरी सळसळ ऐकू आली. हॉलच्या दुसऱ्या टोकाला असलेल्या ऑफिसच्या खोल्यांमधून तो आवाज येत होता. फ्युमिको दबक्या पावलांनी त्या आवाजाच्या दिशेनं गेली. उजवीकडच्या सगळ्यात शेवटच्या खोलीमध्ये तिला एक बाई नाकाच्या शेंड्यावर चष्मा ठेवून कागदाच्या एका मोठ्या गठ्ठ्यावर ओणवी होऊन काहीतरी शोधत असलेली दिसली. फ्युमिकोला पाहून चमकलेल्या त्या बाईनं खुर्चीतून जवळजवळ उडीच मारली. कोण तुम्ही? तिने विचारलं. इथे काय करता आहात? संग्रहालय बंद आहे. माझं नाव फ्युमिको इशिओका. थेरेजियनस्टाटमध्ये असलेल्या एका लहान मुलीबद्दल माहिती मिळवण्यासाठी जपानहून आले आहे. टोकियोमधल्या आमच्या संग्रहालयात तिची सुटकेस आहे. तुम्ही नंतर कधीतरी आलात तर तुम्हाला कोणाची तरी मदत मिळू शकेल, ती बाई सौजन्यानं म्हणाली. पण नंतर नाही येऊ शकणार मी. माझं जपानचं विमान उद्या सकाळी प्रागहून निघणार आहे. हॅना ब्रॅडीला शोधण्यासाठी मला तुम्हीच मदत करा, फ्युमिकोनं विनवणी केली. त्या बाईनं डोळ्यांवरचा चष्मा काढला. समोरच्या तरुण जपानी मुलीकडे निरखून पाहिलं आणि ती किती उत्सुक आणि निश्चयी होती हे तिच्या लक्षात आलं. मग एक उसासा टाकून ती म्हणाली, ठीक आहे, तुम्हाला मदत करण्याचा मी प्रयत्न जरूर करीन, पण कसलंही आश्वासन देऊ शकत नाही. माझं नाव लुडमिला.
इकडे थेरेजियनस्टाटमध्ये काय घडलंय बघूया. 1942-43. किंडरहाईम L410 ही मोठी पण साधी इमारत होती. तिच्यामध्ये 10 झोपण्याच्या खोल्या होत्या. त्या खोल्यांमध्ये वाळलेलं गवत भरलेल्या गोणपाटाच्या गाद्या घातलेले 3 मजली पलंग म्हणजे बंक बेड होते आणि एकेका खोलीत 20 मुली होत्या. युद्धापूर्वी त्या गावाची लोकसंख्या 5000 होती. नाझींनी तेवढ्या जागेत दसपट माणसं कैद करून कोंबली होती. पुरेशी जागा नाही, पुरेसं अन्न नाही, स्वतःसाठी एखादा क्षणही मोकळा नाही. खूप माणसं, खूप ढेकूण आणि खुशी, आणि छावणीवर क्रूर शिस्त लादून पहारा करणारे खूप सारे नाझी. हॅनाचं वय लहान असल्यामुळे सुरुवातीच्या काळात तिला इमारतीबाहेर जाण्याची परवानगी नव्हती. त्यामुळे तिला जॉर्जलाही भेटता येत नव्हतं. तो थोड्या अंतरावर असलेल्या मुलांसाठीच्या किंडरहाईम L417मध्ये राहत होता. हॅनाला त्याची फार आठवण येत असे आणि बाहेर जाण्याची परवानगी असलेल्या मोठ्या मुलींकडे ती सारखी त्याची चौकशी करत असे. त्या मुलींनी हॅनाला आपल्या पंखाखाली घेतलं होतं. आई वडिलांविना जगात एकट्या पडलेल्या आणि भावापासूनही दूर असलेल्या या मुलीबद्दल त्यांना भारी वाईट वाटे. शेजारच्या बंकवरच्या एका मोठ्या मुलीशी हॅनाची मैत्री झाली. बुटकी आणि काळ्या केसांची एला खूप उत्साही होती. ती नेहमी हसत असायची. तिच्याकडे आधारासाठी पाहणाऱ्या हॅनाला कसलीही अडचण असली तरी ती मदत करायची आणि म्हणूनच तिला हॅनाबरोबर वेळ घालवायला आवडायचं. ज्या माणसाकडे जेवणाची कुपनं वाटण्याची जबाबदारी होती त्याला हॅनाबद्दल माया वाटे आणि तिच्या तब्येतीची काळजीही वाटे. हॅनाला नेहमी भूक लागलेली असते हे त्याला ठाऊक होतं. रेशनवर मिळणारं पाणीदार सूप आणि काळ्या पावाचा एखादा जास्तीचा तुकडा तिला मिळावा म्हणून तो जादा कुपनं हळूच तिच्याकडे सरकवायला तयार असे. जास्त खायला मिळण्याच्या आशेनं हॅनाच्या पोटात गुरगुर होई आणि तिच्या तोंडाला पाणी सुटे. पण प्रत्येक वेळी ती नम्रपणे नको म्हणून ते जादा कुपन नाकारत असे. एला आणि इतर मोठ्या मुलींनी तिला बजावलं होतं की नियम मोडताना पकडली गेलीस तर तुझी काही धडगत नाही. कुटुंबापासून दुरावलेल्या, लहान जागेत डांबलेल्या, पोटाला जेमतेम खायला मिळत असलेल्या या त्या मुलींनी अशा वाईट परिस्थितीचाही जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे उपयोग करून घेण्याची धडपड सुरू केली.
बागेमध्ये नाझी सैनिकांकरता फळं, भाज्या आणि फुलांची लागवड केलेली होती. 15 वर्षाच्या मुली तिथं काम करत. बागेची जबाबदारी सांभाळणारे मिस्टर श्वार्ट्सबार्ट अधूनमधून हॅनाला बागेत येण्याची परवानगी देत. त्यामुळे तिला मोकळ्या हवेत आणि सूर्यप्रकाशात थोडा वेळ घालवता येई. मोठ्या मुलींबरोबर बागेत काम करण्याची संधी मिळाली की तिला फार आनंद होई. शिवाय एक बोनसही मिळे. एखादी स्ट्रॉबेरी, एखादी घेवड्याची शेंग गुपचूप तिच्या भुकेल्या तोंडात दाखल होई. पण बहुतेक वेळा हॅनाला आपल्या वयाच्या किंवा त्याहून लहान वयाच्या मुलींबरोबर खोलीतच थांबावं लागे आणि त्यांच्यावर लक्ष ठेवणाऱ्या सुपरवायझर बाईचं ऐकावं लागे. त्या लहान मुलींना रोज पलंगाखालची जागा झाडून पुसून स्वच्छ करावी लागे. खरकट्या बशा आणि मुलींची तोंडंसुद्धा पंपावर धुतली जात. आणि अशा परिस्थितीतही रोज किंडरहाईम L 410च्या पोटमाळ्यावर गुप्तपणे अभ्यासवर्ग भरत. संगीताच्या वर्गात मुली नवी गाणी शिकत. पहारेकऱ्यांना ऐकू जाऊ नये म्हणून त्या अगदी हळू आवाजात गात. रोज वर्ग संपताना एका मुलीच्या घरी शिकलेलं एक आवडतं गाणं म्हणण्याची संधी दिली जाई. हॅनाची पाळी आली की ती स्तोनात्स्का नावाचं गाणं म्हणे. स्तोनात्स्का म्हणजे शतपाद, 100 पायांची आळी. सोपं नसतं तिचं जिणं, 100 पाय दुखेपर्यंत चालणं. सोपं नसतं तिचं जिणं, 100 पाय दुखेपर्यंत चालणं. विचार करा ते असतील किती दुखत. मग तिनं तर किती करावी कुरकुर. त्यामुळे मला जेव्हा रडू रडू होतं तेव्हा मला तिची आठवण येते. तिच्या पावलांवर पाऊल ठेवून चालत असल्याची मी कल्पना करते. तिच्या पावलांवर पाऊल ठेवून मी चालत असल्याची कल्पना करते आणि मग मला माझं आयुष्य खूपच सुखाचं वाटायला लागते. तिथं शिवणवर्गही चालत. हॅनानं आयुष्यात कधी शिवणकाम केलेलं नव्हतं आणि सुईशी जमवून घेणं तिला फारच अवघड जाई. आपल्या हातून बावळटपणे एखादी चूक झाली की ती खिदळत सुटे आणि तिची शिक्षिका तिला दटावून हसू आवरायला सांगे. तरीही हॅनानं एक निळा ब्लाऊज शिवून तयार केला आणि तिला स्वतःचा मोठा अभिमान वाटला. पण हॅनाचा सगळ्यात आवडता वर्ग होता कलेचा. तिथे रंग वगैरे साहित्य मिळणं फार अवघड होतं.
काही लोकांनी आपल्या सुटकेसमध्ये लपवून थोडंफार साहित्य आणलं होतं. कधीकधी कोणीतरी मोठा धोका पत्करून नाझी कोठारामधला कागद चोरून आणत असे. दुसरं काहीच मिळालं नाही की साधा सामान बांधण्याचा कागद वापरला जाई. सुरुवातीच्या काळात या ना त्या मार्गानं कुठून तरी रंगीत पेन्सिली मिळत. चित्रकलेची शिक्षिका फ्रिडल डिकर ब्रांडाईस ही थेरेजियनस्टाटमधलीच एक कैदी होती. ती स्वतः प्रसिद्ध चित्रकार होती. तिनं आपल्या विद्यार्थिनींना यथार्थ दर्शन आणि पोत यासारख्या अवघड गोष्टीही शिकवल्या होत्या. मुलींनी कधीकधी गंभीर विषयांवरची चित्रही केली. घेट्टोच्या भिंती, अन्नासाठी रांगेत उभी राहणारी माणसं, कैद्यांना नाझी सैनिकांची मारहाण इत्यादी. पण या सगळ्यापेक्षाही फ्रिडलची इच्छा होती की आपल्या वर्गातल्या मुलींनी भोवतीचं दुष्ट वातावरण थोड्या वेळाकरता का होईना विसरावं. मोकळ्या जागेचा विचार करा, तिनं हॅनाला आणि इतर मुलींना सांगितलं. स्वातंत्र्याचा विचार करा. आपल्या कल्पनेला मोकळेपणानं धावू द्या. तुमच्या मनात काय आहे ते मला सांगा, ते कागदावर उतरवा, असं ती नेहमी सांगत असत. तर आता ह्याच्या पुढचा भाग काय आहे तो आपण उद्या वाचूया मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय.